अत्यंत महत्वाचं आहे. मगाशी नाना तुम्ही नव्हतात, मी बोललो की मुख्यमंत्री कोण होणार. आज काँग्रेसनी चेहरा जाहीर करावा, पवार साहेबांनी करावा, मी त्याला पाठिंबा सगळ्यांच्या समोर द्यायला तयार आहे. फक्त जागेवरनं मारामाऱ्या करू नका, जागेवरनं मारामाऱ्या करू नका.
मी पहिल्यांदा उद्धवजींना धन्यवाद देईन. आजच्या या महाविकास आघाडीमध्ये कोण मुख्यमंत्री, कोण मुख्यमंत्री हे भांडवल करून युतीचे सगळे नेते सतत बोलत असतात. पण उद्धवजींना मी सांगू इच्छितो, मुख्यमंत्री तुम्ही लोक ठरवणार नाही, खालची जनता ठरवणार आहे, खालची जनता ठरवणार आहे आणि त्यामुळे त्याचा प्रश्न नाही आहे.
असं कधी होत नाही, पण त्यांची त्यांनी मतं व्यक्त केली, आमची मतं आम्ही व्यक्त केली. मुख्यमंत्री काही इथं ठरत नसतो, तो तिथं श्रेष्ठी ठरवत असतात. पण एक चांगली गोष्ट आहे की आज लोकांच्यामध्ये, तुमच्यामध्ये एक वातावरण निर्माण झालं की आता सरकार हे महाविकास आघाडीचंच येणार. आपण त्या निवडणूक होऊ द्या, जिंकू द्या, किती आमदार येतात निवडून ते बघूया, नंतर सरकार कोण चालवेल हे ठरवता येईल नंतर.
जागा वाटप तुमचं महाविकास आघाडीचं
ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री होईल असं काँग्रेस prithvirajchavan तसं
ठीक आहे. तर हुशियारी सांगितलं, जबाबदार घटक आहेत आमचे सहकारी आहेत, त्यांचं मत हे दुर्लक्षित करण्यासारखं नाही.